केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील आयोजित राष्ट्रीय स्तरीय कराटे स्पर्धा नमो चषक दोन हजार चोवीस अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पिताश्री लॉन्स, आसनगाव, तालुका शहापूर येथे आयोजित करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व युवकांना सर्व क्षेत्रात वाव मिळावा यासाठी धडपडणारे विवेक नार्वेकर, भाजपा गटनेता शहापूर यांच्या संकल्पनेतून या वर्ल्ड कराटे स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. वर्ल्ड कराटे व कुबोडो फेडरेशन भारत अनिकेत कवळकर, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक यांच्या अध्यक्षतेखाली अभिजित गायकवाड स्पर्धेचे नियोजन केले आहे. या सर्वांमध्ये भा देशभरातील अंदाजे पाचशे प्रतिस्पर्धी सहभाग घेणार आहेत. विजेत्यांना पदक, ट्रॉफी व मानचिन्ह प्रदान केले जाई जाणार आहे. आजपर्यंतची ही ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी स्पर्धा असणार आहे. स्पर्धेसाठी शहापूरमधील विद्यार्थ्यांचे प्रशिक्षक अवधूत शेलार, नुपूर धिमते, सिद्धी बोरकर, अनिरुद्ध सिंह, उपासना डिंगोरे, साई साळुंखे, जिग्नेश हरड, शैरानी पुजारी, लक्ष्मी विश्वकर्मा याच्या देखरेखीत जोरदार सराव सुरू आहे. या स्पर्धेच्या नियोजनाकरिता जयवंत फळडे व वन अधिकारी व श्री मंगेश धिमते, माजी सैनिक वन अधिकारी व आंतरराष्ट्रीय कराटे प्रशिक्षक यांचे मार्गदर्शन लाभणार आहे.
आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.